श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा एका महिला भक्तासोबत घडलेला काळीज गोठून टाकणारा एक अनुभव आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार मंडळी, मी सावतार नदिवे, सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. तुम्ही जर नवीन असाल तर श्री स्वामी आज्ञा हे आपलं चॅनल लगेच सबस्क्राईब करा. चला मंडळी, जास्त वेळ न घेता तो प्रसंग तुम्हाला सांगायला सुरुवात करतो. अक्षरशः मंडळी, तो प्रसंग ऐकल्यानंतर तुमच्यासुद्धा डोळ्यामध्ये अश्रू आल्याशिवाय राहणार नाही की अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांचे या जगामध्ये करोडो भक्त आहेत. एवढंच नाही मंडळी, अनेक भक्तांना आजसुद्धा श्री स्वामी समर्थ महाराजांची प्रत्यक्षपणे प्रचिती अनुभवायला भेटत आहे. आणि असाच एका महिलेसोबतचा, ते आपल्या ताईसोबतचा प्रसंग लगेच तुम्हाला सांगतो. मंडळी, ती जी मुलगी आहे तिचं नुकतंच लग्न झालेलं होतं. लग्नाला एक ते दीड वर्ष झालेलं होतं. मंडळी, ती जी मुलगी आहे तिला लहानपणापासून स्वामी भक्तीची आवड होती. ती दररोज थोड्या वेळ नामस्मरण करायची, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोला अगरबत्ती वगैरे लावायची आणि मनोभावे दर्शन घ्यायची. मंडळी, अशी ती सोज्वळ आणि संस्कारी मुलगी, परंतु तिच्या आयुष्यामध्ये मात्र वेगळंच काही लिहिलेलं होतं. मंडळी, पुढे तिचं लग्न झालं ते एका चुकीच्या आणि वाईट माणसासोबत. होय मंडळी, एका माणसाला जर संगत चुकीची असेल तर तो माणूस बिघडायला हा शून्य मिनिटसुद्धा वेळ लागत नाही. आणि सगळं काही तसंच घडलेलं होतं. मंडळी, त्या ताईचं ज्या माणसासोबत लग्न झालं त्याचंही वय अगदी पंचवीस सव्वीसच होतं, परंतु त्याला संगत फार वाईट मित्रांची होती आणि मंडळी त्याला व्यसन होतं ते दारूचं. बघा मंडळी, एक स्वामी भक्त ती श्री स्वामी समर्थ महाराजांना मनापासून म्हणायची की स्वामी, माझ्या आयुष्यामध्ये तुम्ही हे सगळं काही लिहिलं. स्वामी समर्थ महाराजांना हात जोडून म्हणायची की स्वामी, माझ्या आयुष्यामध्ये तुम्ही हे सगळं का घडवलं? मंडळी, पुढं अजून तिच्या आयुष्यामध्ये बरंचसं काही भयंकर घडत होतं. मंडळी, तो जो तिचा नवरा आहे तो दररोज दारू पिऊन घरी यायचा. एवढंच नाही तर त्या घरी तो त्याच्या मित्रांनाही सोबत घेऊन यायचा. मंडळी, ऐकायलाही चुकीचं वाटेल किंवा वाईट वाटेल, अक्षरशः तुमच्या डोळ्यामध्ये पाणी येईल की त्याचे जे मित्र आहेत ते या ठिकाणी आल्यानंतर या ताईकडे अतिशय वाईट आणि वेगळ्या वाईट नजरेने बघायचे. बघा मंडळी, एका स्त्रीला समोरच्या माणसाची परपुरुषाची नजर ही लगेच समजते आणि याच्यावरून तिच्यामध्ये आणि तिच्या नवऱ्यामध्ये सतत भांडण व्हायचं. ती बोलायची की अहो, तुम्हाला प्रपंचाची काय ओढ नाही, शिवाय तुमचं वागणं पण ठीक नाही आणि तुमचे मित्र असे टवाळखोर घरी घेऊन येता, ते नाही ते अश्लील वाईट नजरेने माझ्याकडे बघतात हो. परंतु मंडळी, तो जो नवरा आहे तो उलट आपल्या बायकोलाच मारहाण करायचा आणि बोलायचा की अगं बोलतेस काय, तुझ्या जिभेला हाड आहे का? माझे मित्र तसे नाहीत आणि शिवाय मी माझी दारू जो पितोय ती माझ्या पदरची पितोय, कोणाच्या बापाच्या घरची पित नाही. तुझ्या बापानं मला पैसे दिलं नाही दारू प्यायला, असं तो बोलायचा, फार तमाशा करायचा. मंडळी, हा जो सगळा काही प्रकार आहे त्या मुलीला त्याचा फार त्रास होत होता की आपल्या नशिबी असा पती किंवा असा नवरा स्वामी समर्थ महाराजांनी का दिला असेल.
असं तिला वाईट वाटायचं आणि सतत ती स्वामींच्याच नावाने खडे फोडत बसायची. बघा मंडळी, तिची इतक्या वाईट परिस्थितीमध्ये सुद्धा स्वामी सेवा ही थांबलेली नव्हती. घरामध्ये एका कोपऱ्यामध्ये स्वामी समर्थ महाराजांचा देवघरामध्ये फोटो होताच. दररोज स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घ्यायचे आणि मंडळी त्यांच्यामध्ये नियमित मात्र भांडण सुरूच असायचं. आणि असाच एक दिवस उजाडला, हा जो तिचा नवरा आहे तो तिच्या मित-, त्याच्या मित्रांना घरी घेऊन आला. पार्टीचं वगैरे नॉनव्हेजचं सगळं त्यांनी नियोजन केलं, दारू वगैरे सगळं काही धुमाकूळ. परंतु मंडळी ते जे मित्र होते ते वाईट आणि अश्लील, एक अगदी वाईट नजरेनं या ताईकडे बघायचे आणि त्याच्यावरूनच त्या दिवशी तिच्यामध्ये आणि तिच्या नवऱ्यामध्ये कडाक्याचं भांडण झालं. बघा मंडळी, तो जो नवरा आहे तो रागारागाने दारूच्या नशेमध्ये घर सोडून निघून गेला. मंडळी, एक दिवस निघून गेला, दुसरा दिवस निघून गेला, परंतु तो नवरा परत घरीच आला नाही. आता शेवटी काहीही असलं तरी शेवटी नवरा आहे म्हणून तिनं सहज फोन लावला, परंतु फोन त्याचा बंद लागत होता. अजून एक दोन वेळा तिनं प्रयत्न केला तेव्हा त्याला फोन लागला. तेव्हा ती बोलली की अहो झालं गेलं विसरून जा, तुम्ही घरी कधी येणार आहेस, तुम्ही जेवला की नाही. परंतु दोन दिवस मात्र तो तिचा नवरा दुसरीकडेच होता आणि तो मात्र पूर्ण दारूमध्ये होता, त्याला अजिबात शुद्ध नव्हती. आणि तो परत भडकला, फोनवरती तिच्याशी भांडण करू लागला आणि तिला शेवटी एकदाच बोलला की मीच आता माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करून घेतो, तू मला आता अजिबात फोन करू नकोस आणि तू जर फोन केला तर तो फोनसुद्धा आता लागणार नाही. मी एका हायवेवरती आहे आणि यांना जाणाऱ्या एका ट्रक खाली उडी घेऊन मी माझं जीव संपवून देतो, तुलाही टेन्शन नको. मंडळी, तो नशेमध्ये होता आणि नशेमध्ये माणूस काही करेल याचा भरोसा नाही. मंडळी, तिच्याशी त्याचं कडाक्याचं भांडण सुरू होतं आणि असंच त्यानं कानाचा फोन काढला आणि जोरात रस्त्यावरती आपटला. तो फोन बंद पडला. तिकडून ती घरून बिचारी फोन लावायचा प्रयत्न करत होती, परंतु इकडं मात्र अजिबात फोन लागत नव्हता. मंडळी, तो आपला नवरा काय जीवाचं बरं वाईट करतोय का या भीतीनं त्या बिचारीला काय करावं काही समजत नव्हतं. शेवटी तिचा एकच आधार स्वामी. कोपऱ्यामध्ये घराच्या स्वामी समर्थ महाराजांचा फोटो होता. स्वामींकडे पळत गेली, गुडघे टेकले आणि बोलली, स्वामी काय लिहिलं तुम्ही माझ्या या आयुष्यामध्ये? शेवटी दारुडा का असना परंतु माझा नवरा त्या तो वाचला पाहिजे, त्यानं जीवाचं काहीही बरं वाईट करायला नको. तिचं अंग थर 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 कापत होतं, डोळ्यामधून अश्रू दोन्ही डोळ्यामधून येत होते. मंडळी, काय करावं असा हा प्रसंग, विचित्र प्रसंग तिच्यासोबत घडत होता. आणि तिकडं तिला फार भीती होती की आता नवरा तर बोललाय की रस्त्यावरून येणाऱ्या ट्रक खाली उडी घेऊन जीव देतो. मंडळी, होय, तसंच सगळं काही घडत होतं. तो तिचा नवरा एक दोन गावं ओलांडून पलीकडच्या त्या रस्त्यावरती होता, हायवेवरती होता आणि दारूच्या नशेमध्ये तो त्या रस्त्यावरती जीव द्यायला गेला सुद्धा. बघा मंडळी, होतंय काय, घडतंय काय आणि चुकतंय कुणाचं हे दारू पिलेल्या माणसाला अजिबात समजत नाही.
समोरून भरधाव वेगाने एक ट्रक येत होता. त्या मात्र बेवड्यानं मनाशी निश्चय केलेला होता की आता या ट्रकच्या खाली उडी घ्यायची आणि जीव संपवून द्यायचा. बघा मंडळी, ट्रक जवळजवळ येत होता आणि हा जो आहे हा त्या ट्रक खाली गुपचूपपणे लगेच उडी घेण्यासाठी तिथं बाजूला थांबलेला होता. तेवढ्यात पाठीमागून कोणाचा तरी आवाज आला, ए पोरा, अरे हा रस्ता कुठं जातो र? बघा मंडळी, त्यानं पाठीमागे वळून बघितलं तर एक म्हातारा, साधारणतः एक पासष्ट सत्तर वर्षाचा म्हातारा, काखेमध्ये झोळी गुंडाळलेली होती, मळकट रंगाचा अंगामध्ये शर्ट होता आणि विचारत होता की ए पोरा, हा रस्ता कुठं जातो र? त्यानं पाठीमागे वळून बघितलं आणि तेवढ्यात तो भरधाव वेगाने येणारा ट्रक निघून गेला. तेव्हा तो रागारागानेच त्या म्हाताऱ्यालाही बोलला, मरायला चाललोय, नीट लोक सुखानं मरू सुद्धा देत नाहीत, काय दुनिया आहे, असं तो दारूच्या नशेमध्येच बोलत होता. तो म्हातारा जरासा जवळ आला. भलदंड शरीरयष्टीचा तो म्हातारा होता. त्यानं याच्या हाताला धरलं आणि बोलला की अरे पोरा, वेळ ही प्रत्येकाची निघून जाते, ही वेळ सुद्धा निघून जाईल र, असं समजावून तो म्हातारा सांगू लागला. बघा मंडळी, त्याला सुद्धा ते सगळं काही पटलं. कारण तुम्हाला एक गोष्ट सांगतो की पिलेला माणूस असेल तर त्याला सगळं काही पटतं. पिलेला माणूस असेल आणि त्याला आपण समजवायचा प्रयत्न केला, एक दोन शब्दामध्येच तो समजाव स म्हणजे त्याला समजतं सगळं काही. आणि तो बोलला की नाही बाबा, असं नाही मी काय करणार. बघा मंडळी, तो जो म्हातारा आहे तो बोलला की अरे पोरा, पोटाला मी काय खाल्लं नाही रे, तुझं घर जवळ असेल तर मला खायला ते प्यायला काहीतरी देशील का, घरी नेशील का? तेव्हा तो तो जो मुलगा आहे, त्याच्या ताईंचा नवरा आहे, तो त्या म्हाताऱ्याला बोलला की ठीक आहे बाबा, चला, मलाही घरी जायचं आहे, बायकोचा मागाशीकच फोन आलता, परंतु वैतागानं मी फोन खाली आपटला आणि ह्या बघा मोबाईल फुटलाय माझा. त्या म्हाताऱ्यानंच तो मोबाईल उचलला आणि त्या माणसाच्या त्या खिशामध्ये घातला. मंडळी, त्या ताईंचा नवरा जो आहे तो दारूच्याच नशेमध्ये, फुल नशेमध्ये असायचा. तो घरी गेला, पाठीमागे म्हातारा होता. बघा मंडळी, ती जी महिला आहे किंवा ती जी ताई आहे ती त्या घरामध्ये स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोपासून बाजूला हटलेलीच नव्हती. ती स्वामी समर्थ महाराजांना अजूनही प्रार्थना करत होती, साकडं घालत होती की स्वामी स्वामी तुम्ही माझ्या नवऱ्याला वाचवा. आणि खरंच मंडळी, तिच्या अंतर्मनातलं जे साकडं आहे, अंतर्मनामधून तिच्या निघणाऱ्या वेदना, ती तगमग साक्षात त्या फोटोमधल्या स्वामी समर्थ महाराजांनी ऐकली असं म्हणायला हरकत नाही. आणि रस्त्यावरती जीव द्यायला गेलेल्या त्या तिच्या नवऱ्याला साक्षात त्या म्हाताऱ्याच्या रूपानं श्री स्वामी समर्थ महाराजांनी वाचवलं. मंडळी, ही जी स्टोरी आहे ही इथं संपली नाही, इथून पुढं खरी स्टोरी सुरू झाली. तुम्ही फक्त लक्ष देऊन ऐका की श्री स्वामी समर्थ माऊली ही किती कृपावंत माऊली आहे, किती कनवाळू माऊली आहे. मंडळी, तो जो म्हातारा आहे तो त्या तिच्याच नवऱ्यासोबत आलेला होता. मंडळी, तो म्हातारा बा आतमध्ये असणाऱ्या त्या ताईंना हाक मारून बोलला की दीदी, अगं दीदी, पाणी घेऊन येतेस का थोडं, तहान लागली म्हणायचं मला.
मंडळी, त्यानं पाण्याचा तांब्या आणला, डोळे तिने पुसलेले होते आणि समोर एक कोणीतरी अनोळखी बाबा आहे, आपलं रडलेलं त्याला समजू नये म्हणून पदराने ती डोळे पुसून आली. पाण्याचा तांब्या दिला. त्या म्हाताऱ्यानं खाली थोडंसं पाणी ओतलं आणि घट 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 एका घोटामध्ये सगळा पाण्याचा तांब्या संपवून टाकला. आणि त्या पोरीला म्हणाला की पोरी, मला काहीतरी जेवायलाही वाढ, आम्ही दोघंही जेवतोय बघ, तुझ्या मालकालाही जेवायला वाढ. बघा मंडळी, तिनं शांतपणे एक दोन ताटामध्ये तिनं जेवण बनवून आतमधून आणलं आणि बाहेर ह्या बसलेल्या दोघांना दिलं. मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजच साक्षात त्या म्हाताऱ्याच्या रूपाने आले असं म्हणा. कारण वेळेला वेळेला कसा जरी माणूस कसा जरी माणूस आपल्याला संकटामधून बाहेर काढत असेल तर तो समोरचा माणूस साक्षात देवच असतोय असं म्हणायला हरकत नाही. आणि इथं तर इथं तर तुम्हाला सांगतो, साक्षात त्या माता माऊलीची प्रार्थना साक्षात स्वामी समर्थ महाराजांनी ऐकली असं म्हणायला हरकत नाही. मंडळी, त्या म्हाताऱ्यासोबत तिच्याही नवऱ्यानं जेवण केलं. आता मात्र हळूहळू एक तास पाऊण तास झाला होता आणि त्याची मात्र दारू आता संपलेली होती आणि आता तो शुद्धीमध्ये आलेला होता. बघा मंडळी, कधीही देवाला न मानणारा तो माणूस होता. साधारणतः एक पंचवीस सव्वीसच वर्षाचा होता आणि एक दीड वर्षापूर्वीच त्याचं लग्न झालेलं होतं. परंतु हे सगळं काही घडत होतं वाईट संगतीमधून आणि त्या दारूच्या व्यसनामधून. ते व्यसन लावणारे ही मित्र होते. बघा मंडळी, वाईट संगत किती वाईट असते. त्या बिचारीला नेमकं काय करावं आणि काय नाही अजिबात काही समजत नव्हतं. आणि आत्ता मात्र तो जो वयस्क आजोबा आहे आणि त्या तिचा नवरा, त्याने जेवण पूर्ण केलं. तिच्या नवऱ्याची दारू हळूहळू थोडीशी उतरली आणि नंतर त्यानं खिशामध्ये हात घातला आणि आपला मोबाईल काढला की बायकोचा फोन आलेला आणि रागारागाने तो फोन त्यानं रस्त्यावरती आपटलेला, तो फुटलेला मोबाईल त्यानं बाहेर काढला आणि परत न काही बोलता खिशामध्ये ठेवला आणि घडा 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 तो रडू लागला. बघा मंडळी, त्याची दारूची नशा आता उतरली होती आणि आपण नेमकं काय करायला निघालेलो होतो की एका डंपरला, एका ट्रकला उडी टाकून त्या रस्त्यावरती जीव द्यायला निघालेलो होतो, याची मात्र खरी जाणीव त्याला आत्ता झालेली होती. बघा मंडळी, त्यांचं सगळं काही चांगलं होतं, अगदी सुखाचा संसार होता, परंतु वाईट संगतीमुळे त्या ताईंचा मात्र नवरा पूर्ण बिघडलेला होता. अक्षरशः मंडळी अजिबात काहीसुद्धा कामधंदा करत नव्हता. शेवटी मंडळी, श्री स्वामी समर्थ महाराजांनी त्यांच्या विस्कटलेल्या त्या आयुष्याची, विस्कटलेल्या त्या संसाराची घडी व्यवस्थित बसवली बरं का. कारण त्या ताईची, त्या महिलेची स्वामी समर्थ महाराजांवरती असणारी भक्ती इथं मात्र खरी फळाला आली. मंडळी, त्याच ठिकाणी तो जो नवरा आहे तो घडा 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 रडत होता आणि त्याला आपली चूक मात्र लक्षामध्ये येत होती. कारण त्यानं बघितलं होतं की जेव्हा तो म्हातारा माणूस त्याला हाताला धरून घरी घेऊन आलेला होता तेव्हा घरामध्ये आपली बायको त्या स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोपुढे गुडघे टेकून विव्हळत होती. स्वामी माझ्या पतीला वाचवा असं बोलत होती.
मंडळी, त्याला सुद्धा तो नास्तिक होता, तो अजिबात त्या ताईंचा नवरा देवाला वगैरे मानत नव्हता, परंतु मला वाचवणारा हा माणूस, हा म्हातारा अचानक तिथं कसं काय आला, तो साक्षात स्वामी समर्थ महाराजच आहेत असं त्याला अंतर्मनापासून वाटलं. आणि तो त्या बाबांच्या पाया पडला आणि बोलला की बाबा, तुम्ही देवासारखा आलासा, माझी मला फार मोठी दुर्बुद्धी सुचली होती. बघा मंडळी, त्यांना काही असं काहीच कमी नव्हतं, फक्त संगत वाईट होती. आणि त्या ज्या ताई आहेत त्यांचा तो पंचवीस सव्वीस वर्षाचा नवरा, त्याला समजायला पाहिजे होतं की संगत आपण कोणाची करावी. त्याचे जे बाकीचे मित्र होते त्यांचे लग्न वगैरे काही झालेले नव्हते, तेही पूर्ण असे पिण्याच्या आहारी बेवडे होते आणि हाही त्यांच्या त्या टोळीमध्ये सामील होता. मंडळी, त्या वयोवृद्ध आलेल्या त्या म्हाताऱ्यानं सगळं काही समजावून सांगितलं त्याला, परंतु मंडळी त्याला सगळं काही पटत होतं. आणि शेवटी ह्या ज्या स्वामीभक्त ताई आहेत ह्यांनाही वाटायचं की काही नाही, हा म्हातारा निघून गेला की परत आपला नवरा पहिल्यासारखाच वागेल, कारण तिच्या सासरच्या मंडळींनी वगैरे अनेक जाणत्या थोर माणसांनी तिच्या नवऱ्याला समजावून सांगितलं होतं, परंतु तेवढ्यापुरतंच तो हो हो बोलायचा आणि त्याचं मात्र नंतर तेच पहिल्यासारखं बेचपाडं सुरू असायचं. त्याला त्या बेवड्या मित्रांची संगत सुटत नव्हती आणि त्याच्यामुळे त्याची दारूही सुटत नव्हती. आता मात्र हा जो वयोवृद्ध माणूस आहे, हा वयोवृद्ध म्हातारा आलेला आहे, यानं सगळं काही सांगितलं आणि जाता जाता बोलला की पोरी पोरा, पुढं काही दिवसानंतर मी इथं येईन, तेव्हा तुम्ही दोघंजण इथं ठीक आणि चांगलं व्यवस्थित असलं पाहिजे. त्यानं त्या ताईंच्या नवऱ्याला सांगितलं की पोरा, एवढा जीवावरती उदार होऊ नकस, या व्यसनांच्या आहारी जाऊ नकस, त्या वाईट मित्राची संगत सोड. पोरा, मला तीन पोरं आहेत, एक पोरगी आहे, नातवंडसुद्धा आहेत, तरी मला कोणी सांभाळत नाही, एका पायाने सुद्धा मी थोडासा अपंग आहे आणि हे शेवटचं दिवस मी जगतोय, माझ्याकडे बघून रे पोरा तू जगायला शिक. हा म्हातारा अजून डगमगला नाही आणि तू कस काय डगमगतोयस, त्या व्यसनाच्या आहारी जाऊन तू काय करतोयस, तू जीव द्यायला जातोयस. अरे पोरा, तू नीट सगळं काही समजून घे, ह्या आयुष्याचं ह्या जीवनाचं कोडं तुला जरी स्वतःचं स्वतः नाही सुटलं तर तो देव सोडवायला बसलाय, हेही तुझं दिवस निघून जातील, असं तो म्हातारा बोलला. आणि तो म्हातारा थोडासा लगत त्या पायरीवरून खाली उतरला. पॅरागॉनची ती चप्पल होती, काळ्या रंगाची ती चप्पल असते, तर ती चप्पल होती, ती चप्पल तुटकी पायामध्ये घातली आणि खिशामध्ये हात घातला. खिशामध्ये हात घातला आणि अक्षरशः मंडळी एक मळकट रंगाची जुनी प्लॅस्टिकची कॅरीबॅगची पिशवी होती आणि त्याच्यामधून त्यानं वीस हजाराचा बंडल त्या म्हाताऱ्यानं बाहेर काढला आणि ती जी मुलगी होती ती स्वामी भक्त ती ताई होती, तिच्या हातामध्ये दिला आणि ती म्हणाली, बाबा हे पैसे घेऊन काय करू मी? तो म्हातारा बोलला की नाही, हे मी तुला आता मी माझी लेक मानली आहे, तू हे पैसे घे आणि तुझ्या डोक्यानं काहीतरी तुमच्या दोघांच्या विचारानं काहीतरी तुम्ही व्यवसाय करा, मी परत येईन तेव्हा मात्र तुम्ही मात्र सुखरूप व्यवस्थित आणि इथं या दारामध्ये मला चारचाकी गाडी दिसली पाहिजे. मंडळी ते वीस हजार अक्षरशः त्या ताईच्या हातामध्ये दिले आणि निघतो मी असं म्हणून पाठ फिरवली. मंडळी थोड्याच अंतरावरती तो म्हातारा गेला आणि घरामध्ये काहीतरी पडल्याचा आवाज झाला. काय भांडं मांजरानं वगैरे पडलं का म्हणून ह्या ज्या ताई आहेत त्या बघायला गेल्या. तिचा जो नवरा आहे तोही घरामध्ये डोकवू लागला आणि परत मंडळी घरामध्ये तर काहीच नव्हतं. आणि नंतर त्याने डोकावलं की तो जो म्हातारा आजोबा आहे तो म्हातारा माणूस कुठपर्यंत गेला, तर एकदा त्यांना दिसल्यासारखं जाणवलं, परंतु तो माणूस मात्र परत अजिबात दिसला नाही. बघा मंडळी, आत्ता त्या गोष्ट या गोष्टीला दहा वर्ष निघून गेली आणि आत्ता मात्र त्या म्हाताऱ्यानं सांगितल्याप्रमाणे त्यांचं नंतर सगळं काही सुरळीत चालू झालं. मंडळी त्या म्हाताऱ्यानं दिलेल्या वीस हजारामधून त्यांनी एक गाय खरेदी केली, एक भाकड गाय खरेदी केली आणि नंतर पुढे हळूहळू त्यांनी दुधाचा व्यवसाय सुरू केला आणि अक्षरशः मंडळी त्या गायीपासून सुरू केलेला त्यांचा व्यवसाय आज अक्षरशः दहा वर्षानंतर त्यांच्याकडे वीस गायी आहेत. पडीक शेती होती ती शेतीही व्यवस्थित केला. साधारणतः पस्तीस चाळीस लाखाचा बंगला बांधला आणि दारापुढे विशेष म्हणजे स्विफ्ट कार आहे, ती छोटीशी कार असते ती स्विफ्ट गाडी आहे, एक ट्रॅक्टर आहे. सगळं त्यांचं काही सुरळीत व्यवस्थितपणे सुरू आहे. अक्षरशः मंडळी त्या ज्या ताई आहेत त्या हा प्रसंग सांगत असताना अक्षरशः त्यांच्यासुद्धा डोळ्यामधून घळघळ घळ अश्रू येतात. परंतु ते आजही बोलतात की तो गेलेला म्हातारा, तो बाबा दुसरा तिसरा कोणी नसून माझे श्री स्वामी समर्थ महाराज होते. कारण माझ्या विस्कटल्या संसाराची, विस्कटलेल्या आयुष्याची घडी मात्र त्यांनीच बसवली आणि माझा जी नवरा तोही सुखरूप वाचवला आणि वाचल्यानंतर सुद्धा तो माझा नवरा अगदी सद्मार्गाला लागला. मंडळी ते दोघेही श्री स्वामी समर्थ महाराजांचे आज सुद्धा परमभक्त आहेत. बघा, देवाला न मानणारा माणूस त्याच्या जीवनामध्ये अशा प्रकारे विलक्षण सगळा काही बदल घडून येतोय, ते फक्त त्याच्या बायकोनं केलेल्या स्वामी भक्तीमुळं, स्वामी समर्थ महाराजांवरती ठेवलेल्या निष्ठेमुळं. अक्षरशः मंडळी त्यांच्या त्या विस्कटलेल्या संसाराची घडी बसणं हे मात्र शक्य नव्हतं, परंतु ते सगळं केलं श्री स्वामी समर्थ महाराजांनी. आणि एवढंच नाही मंडळी, अनेक भक्तांच्या आयुष्यामध्ये अशी संकट असतात, कर्ज, अनेक काही प्रॉब्लेम असतात, अनेक काही समस्या असतात. अशा अनेक भक्तांच्या विस्कटलेल्या जीवनाची, विस्कटलेल्या आयुष्याची घडी श्री स्वामी समर्थ महाराज आजही बसवत आहेत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.